पावसाच्या रात्रीचं गूढ… राधा आणि गणूची कथा. गावात दिवसाच्या उन्हाची तप्त ऊब ओसरली होती आणि संध्याकाळची गार वाऱ्याची झुळूक मातीच्या सुगंधाने दरवळत होती. पण ही संध्याकाळ बाकीच्या संध्याकाळांसारखी नव्हती. हवेत काहीतरी वेगळं, बेचैन करणारं होतं. आकाशात काळेभोर ढग जमा झाले होते, जे एकमेकांना धडकत होते आणि कडकडाट करत होते. गावातील लोकांना जणू काहीतरी अनर्थ होणार असल्याची चाहूल लागली होती. ते आपापल्या घराकडे धाव घेत होते. राधा आपल्या छोट्या घराच्या अंगणात बसून आकाशाकडे बघत होती. तिच्या चेहऱ्यावरची घाबरलेली मुद्रा स्पष्ट दिसत होती. तिचा नवरा गणू अजूनही घरी परतला नव्हता. तो शहराच्या बाजारात लाकडं विकायला गेला होता आणि अशा वादळी पावसाळी रात्री त्याचा प्रवास धोकादायक ठरू शकतो, हे राधाच्या मनात सतत येत होतं. तिनं घराचा दरवाजा मजबुतीनं बंद केला आणि एका खोल उसासासह बसली. तेवढ्यातच आकाशात वीज कडाडली आणि पावसाचा मुसळधार वर्षाव सुरू झाला. वाऱ्याची ताकद एवढी होती की घराची छपर उडून जाईल असं वाटत होतं. खिडक्यांवर पावसाचे थेंब एवढ्या जोरात आपटत होते की जणू बाहेरून कोणीतरी दगड मारत आहे. लहानशी गोजरी राणी आईच्या मांडीवर बसून घाबरून थरथरत होती. "आई, बापू कधी येणार? लवकर येतील गं माझ्या राणी, अजून थोडा वेळ." राधाने मुलीला शांत करण्याचा प्रयत्न केला, पण तिच्या मनात एक विचित्र भीती घर करून बसली होती. तिला गावातील म्हाताऱ्या लोकांनी सांगितलेली गोष्ट आठवली. अशा वादळी, काळ्याकुट्ट रात्री जंगलाच्या वाटेवर एक भटकणारी आत्मा फिरते. ती आत्मा अंधारात एकट्या असलेल्या लोकांना शोधते, त्यांच्या आवाजाची नक्कल करून त्यांना बोलावते आणि आपल्या जाळ्यात ओढून घेते. रात्र आता गडद होत चालली होती. पावसाचा आवाज इतका मोठा झाला होता की कानाचे पडदे फाटतील असं वाटत होतं. अचानक दरवाजावर कोणीतरी ठकठक केलं. "कोण आहे?" राधाचा आवाज थरथरत होता. "राधे, मी आहे गणू." राधाचं हृदय धस्स झालं. तिला आठवलं, आत्मा आवाजाची नक्कल करतो. तिच्या अंगावर काटा उभा राहिला. मी मी दरवाजा उघडते," ती म्हणाली. ती दरवाजाकडे जायला लागली, पण त्याच क्षणी राणीने तिला घट्ट पकडलं. "नाही आई, दरवाजा उघडू नकोस. तो बापू नाही." राधा थबकली. "काय म्हणतेस गं तू?" राणीच्या गळ्यात भीतीनं कंप होता. त्याचा आवाज विचित्र वाटत होता, जसं विहिरीतून येतो तसं. राधाला अंगावर शहारे आले. तिला आठवलं, म्हाताऱ्या कोताऱ्यांनी पण सांगितलं होतं की त्या आत्म्याच्या आवाजात नेहमी एक विचित्र गुंज असते, जी लपवता येत नाही. राधा मागे सरकली. तिनं राणीला घट्ट कवटाळलं आणि घराच्या एका कोपऱ्यात जाऊन बसली.
बाहेरून पुन्हा आवाज आला, "राधे, काय झालं? दरवाजा उघड ना, फार थंडी वाजतेय." यावेळी आवाजात चिडचिडेपणा होता. राधानं काहीच उत्तर दिलं नाही. तिला ठाऊक होतं, जर तिनं दरवाजा उघडला तर तिचं आणि मुलीचं प्राण वाचणं अशक्य आहे. बाहेरची ठकठक थांबली. आता फक्त पावसाचा आवाज होता. राधाला वाटलं आत्मा निघून गेला असावा. राणी झोपली होती. राधाने डोळे मिटले आणि देवाला हाक मारू लागली. सकाळ झाली. सूर्यकिरणांनी घरात डोकावलं. पाऊस थांबला होता. राधाने दरवाजा उघडला. अंगणात कोणीच नव्हतं. दूर गावातील लोकांचा गोंधळ ऐकू येत होता. ती राणीला उठवून बाहेर निघाली. गावाच्या चौकात लोकांची गर्दी जमली होती. गणू तिथे उभा होता. त्याचे कपडे भिजलेले होते आणि चेहऱ्यावर भीतीचा ठसा होता. तो गावच्या मुखियाशी काहीतरी बोलत होता. गणूने राधाला पाहताच तिच्याकडे धावत आला. "राधे, तू ठीक आहेस? तू रात्री कुठं होतीस?" गणूने सांगितलं, "मी शहरातून परत येत होतो, तेवढ्यात वादळ सुरू झालं. जंगलाजवळ बैलगाडीचं चाक तुटलं. मी ते दुरुस्त करत होतो, तेव्हा दुरून तुझ्या आवाजात कोणी तरी मला बोलावत होतं. मला वाटलं तू अडचणीत आहेस. मी तिकडं जायला निघालो. पण मला आठवलं, गावाच्या एका म्हाताऱ्यानं सांगितलं होतं, अशा आवाजाच्या मागे कधी जाऊ नये. म्हणून मी धीर धरला. तिकडे न जाता एका झाडाखाली रात्र काढली. सकाळी पाऊस थांबल्यावर मी पायीच गावात आलो." राधा आणि राणी एकमेकींकडे पाहत राहिल्या. राधाच्या मनात मुलीबद्दल प्रचंड अभिमान दाटला. राणीच्या चाणाक्षपणामुळे त्यांचा जीव वाचला होता. तीन दिवसांनंतर गावात सगळीकडे या कहाणीची चर्चा सुरू झाली. लोक राणीच्या धाडसाचं कौतुक करत होते. पण ही गोष्ट इथेच संपत नाही. एक आठवडा गेला. गावात पुन्हा सगळं पूर्ववत झालं. राधा, गणू आणि राणी नदीकिनारी बसले होते. शांत वारा वाहत होता. आणि तेव्हा अचानक राणीने विचारलं, "आई, ती आत्मा फक्त रात्रीच येते का?" "हो गं बाळा, फक्त रात्री." राणीने हळूच एक विचित्र हास्य केलं आणि विचारलं, "आणि फक्त पावसातच का?" राधाने तिच्याकडे पाहिलं. राणीच्या डोळ्यांत चमक होती, पण त्या डोळ्यांतली बालिश निरागसता कुठेतरी हरवली होती. तिच्या चेहऱ्यावरचं हास्य राधाला अंगावर काटा आणणारं होतं. "तू असं का विचारतेस गं?" राणी हसू लागली. तिच्या हास्यातून तीच विचित्र गुंज ऐकू आली, जशी त्या वादळी रात्री दरवाजाबाहेरून आली होती.
तीच गुंज जी गणूला जंगलात ऐकू आली होती. राणी उठली आणि हळूहळू नदीकडे चालू लागली. ही कहाणी इथं संपत नाही आणि ही रात्रही नाही. मी नेहमी इथेच आहे. तुम्ही सगळे फक्त माझे पाहुणे आहात. हे ऐकून राधा आणि गणूच्या अंगावर काटा उभा राहिला. त्यांनी जाणलं, ज्याच्यापासून ते त्या रात्री वाचले होते, ती आत्मा त्यांच्या घरात आधीच शिरली होती, राणीच्या रूपात. पावसाची ती रात्र आता केवळ एक आठवण नव्हती, तर त्यांच्या आयुष्याचं भयानक वास्तव बनली होती. आणि ती हसू, जी अजूनही त्यांच्या कानात घुमत होती, ती तर फक्त सुरुवात होती.